याचा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. परभणी जिल्ह्यात मागील आठवड्यापासून थंडीचा जोर वाढत असून आज सर्वाधिक निच्चांकी तापमान चार पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. उत्तर भागात होणारी हिमवृष्टी आणि उत्तरेकडून येणारं थंड वारं तसंच आपल्या भागात असलेलं कोरडं वातावरण यामुळे पारा खाली जात असल्याचं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर कैलास डाखोरे यांनी सांगितलं. मुंबई इथं डॉक्टर होमी भाभा विद्यापीठात झालेल्या National Conference on Data Science for Climate Resilience या राष्ट्रीय परिषदेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. या परिषदेत कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयातले विशाल काळबांडे यांनी सादर केलेल्या शोधनिबंधाला प्रथम क्रमांकानं गौरवण्यात आलं. तसंच तनुजा वाघ, किंजल मोरे, सुजय किंगे, नयन लोनगाडगे, प्रियंका बोरसे, सक्षम पंडितकर आणि काजल कुमारी या विद्यार्थ्यांनीही उच्च दर्जाचे संशोधन शोधनिबंध सादर केले. परभणी इथं ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झाला. देशाच्या सुरक्षेसाठी प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांप्रती आपण सर्व कृतज्ञ आहोत. त्यामुळे सैनिकांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधी संकलनात योगदान देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. परभणी जिल्हा वार्षिक योजनेची आढावा बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. चालू आर्थिक वर्षातील जिल्हा वार्षिक योजनेचा निधी हा विकास कामांवर खर्च करण्यासाठी कमी कालावधी उरला आहे. त्यामुळे विभाग प्रमुखांनी तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही तात्काळ पूर्ण करून विकास कामं विहित मुदतीत पूर्ण करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी गावडे यांनी दिले. परभणी इथं विभागस्तरीय युवा महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. महोत्सवाला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर उपस्थित भिक्खू संघाच्या वतीनं पंचशील ध्वजारोहण करून महावंदना घेण्यात आली आणि अभिवादन करण्यात आलं. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त परभणी इथं दिव्यांग संघटना, दिव्यांग शाळा यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय ते प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह इतर मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवला. विधानसभा निवडणुकीत हिंगोली जिल्ह्यातही महायुतीचं वर्चस्व दिसून आलं. जिल्ह्यातल्या तीनही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले. हिंगोली मतदारसंघात शिवसेनेचे तानाजी मुटकुळे, वसमत मतदारसंघात चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे तर कळमनुरी मतदारसंघातून संतोष बांगर यांचा विजय झाला. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाच्या वैद्यकीय पथकाकडून हिंगोली जिल्ह्यातल्या शून्य ते अठरा वर्ष वयोगटातल्या संदर्भित हृदयरुग्णांसाठी नुकतंच जिल्हा सामान्य रुग्णालयात टू डी इको तपासणी शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये सर्वच तालुक्यातल्या एकशे तीस संशयित हृदयरुग्ण विद्यार्थ्यांची टू डी इको तपासणी करण्यात आली. जिल्ह्यातील विद्यार्थी आणि पालकांना या आरबीएसके कार्यक्रमामार्फत दैनंदिन जीवनात वावरताना हृदयाच्या आजारासंदर्भात वेळोवेळी टू डी इको तपासणी करावी आणि वेळेत आजाराचं निदान करून घ्यावं असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी केलं.
परभणी इथल्या अप्रिय घटनेच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक भागात गेल्या आठवड्यात बंद पाळण्यात आला. सर्व ठिकाणचा बंद कडकडीत असला तरी कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. हिंगोलीत ध्वजदिन निधी संकलनाचा प्रारंभ जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते झाला. माजी सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हिंगोली जिल्ह्यात विविध ठिकाणी अभिवादन सभा आणि कार्यक्रम घेण्यात आले. हिंगोली इथल्या डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसरात अनुयायांची अभिवादनासाठी मोठी गर्दी झाली होती. कळमनुरी तालुक्यात भारतीय संविधान दिनानिमित्त मोटरसायकल रॅली काढण्यात आली. नांदेड हिंगोली जिल्ह्याची सीमा असलेल्या हिवरा फाटा इथून रॅलीला सुरुवात झाली. जागतिक एड्स दिनानिमित्त हिंगोली शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. शहरातल्या गांधी चौक इथं प्रतिकात्मक मानवी साखळी तयार करून एड्स नियंत्रण संदर्भात माहिती देण्यात आली.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.